हिरवे मूग 4-5 तास थंड पाण्यातच भिजत घालून, नॉर्मल पाणी असतं त्याच्यामध्ये रात्रभर याला छान असे मोड आलेले आहेत. रुमालामध्ये बांधून ठेवलेले, याच रुमालामध्ये चांगले मस्त मोड आलेले आहेत. याचीच आज आपण रस्सा करी करणार आहोत. आज जी भाजी आपण ही बनवणार आहोत, आमटी म्हणू शकता, रस्सा भाजी मुगाची म्हणू शकता, मोड आलेल्या ही आपण उसळ म्हणून आणि मिसळ म्हणून दोन प्रकारे खाऊ शकतो. तर जेवढे मला आता सध्या हवे तेवढे मी काढून घेतलेत आणि अशा पद्धतीने वेचून घ्यायचे, म्हणजे पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये आणि ते पाणी घेतलेलं भांडं अशा पद्धतीने हलवत जे हलके मूग असतात आणि एखादा खडा असतो किंवा दाणा असतो तो तसाच राहतो. तर आता वाटण बनवण्यासाठी थोडंसं सुकं खोबरं, एक लाल मिरची आणि 2-4 लसूण पाकळ्या आपण घेऊ. पाणी न घालताच हे वाटून घेऊया, कारण जे खोबरं आहे ते पटकन म्हणजे बारीक होतं. आता याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत. मी सकाळी पोहे केले होते, त्याच्यातले हे उरलेले शेंगदाणे. शेंगदाणे मी पोह्यांमध्ये टाकत नाहीत, म्हणजे ते सादळतात, असेच वरून घालायचे, तळून घेतलेले म्हणजे क्रंची लागतात. तर 2 चमचे शेंगदाणे घेतले, थोडासा कांदा घेतला आहे आणि हे मोड आलेले जे मूग आहेत ते 2 चमचे मी वाटणामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे वाटण छान असं मिळून येतं जो रस्सा आपला आहे तो. आता थोडीशी कोथिंबीर देखील वाटणामध्ये घालून हे वाटण पहिलं असंच फिरवलं, कारण जे शेंगदाणे आहेत त्याच्यासाठी. नंतर पाणी घालून आपल्याला ओलसर वाटण हे वाटून घ्यायचं आहे. चला, छान असं वाटण तयार झालं आहे. आता चलो गॅसकडे. कढईमध्ये 2 पळी तेल घातलं, चांगलं गरम झालं की फोडणीमध्ये पहिल्यांदा मोहरी घालायची. गरमागरम तेलामध्ये फोडणी चांगली तडतडली की हिंग घालायचं, नंतर जिरं घालायचं, अर्धा अर्धा चमचा मी घातलेला आहे. कढीपत्ता घालायचा आणि एक मध्यम कांदा बारीक कापून घेतला आहे तो घालून घेतला. याला मिक्स न करताच मी याच्यावरती पावडर मसाले लगेच घालणार आहे कांद्यावरती. तर अर्धा चमचा हळद घातली, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा आणि तिखट मिरची पावडर आहे ती मी 1.5 चमचा इथे घालणार आहे. जी आमटी आपण करणार आहोत ती तिखटच छान लागते. मग आपण ती चपातीसोबत खाऊ शकतो, पावासोबत खाऊ शकतो आणि उसळ आणि मिसळ म्हटलं की मस्त झणझणीत तर्रीदार छान लागते. तर कांदा घातल्यानंतर आपण जे पावडर मसाले घातले ते थोडे तेलात मिक्स केले. एक मध्यम टोमॅटो ते देखील बारीक कापून घालून घेतलं. आता फोडण्यामध्ये कोथिंबीर देखील नेहमी घालायची.
आपण, कारण फक्त नंतर वरून दिसावी म्हणून घालतो तर तीच काही त्याच्यामध्ये मुरली जात नाही, म्हणून फोडणी ते थोडी घालायची. आता टोमॅटो घातले मी, थोडंसं त्याच्यावरती मीठ घातलं आहे, त्याला मिक्स करून घेतलं आणि जे वाटण आहे ते घातलं टोमॅटोवरती, म्हणजे एकसाथ सगळी फोडणी चांगली परतली जाईल. आता वाटण चांगलं कांदा टोमॅटो फोडणीमध्ये मिक्स करून घेतलं. आता तुम्ही बघू शकताय मी इथे एका चाळणीमध्ये थोडंसं बेसन पीठ घेतलं आणि ते गाळून घेते आणि थोडंसं घालून घेतलं आहे. एक अर्धा चमचा आहे, जो पोहे खायचा चमचा असतो तेवढं. यानेच मिसळीला छान अशी चव येते. मिसळीचा जो रस्सा आहे, पाणी एकीकडे आणि मटकी मूग एकीकडे असं होत नाही, मिळून येतं, म्हणून ते बेसन पीठ घालायचं आणि हे फोडणीतच घालायचं, म्हणजे ते चांगलं या फोडणीमध्ये शिजलं जातं. आता ही फोडणी कोरडी होऊ नये म्हणून मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण चांगली अशी ग्रेव्ही झालेली मस्त ही आपल्याला मग परतून घेता येते. झाकण ठेवून चांगली परतून घेतलेली आहे. मिक्स करून घेताना तळापासून मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून मस्त आपल्याला हे सगळं काही परतून घ्यायचं आहे चांगलं. कुठल्याही भाजीचा जो आत्मा आहे तो मसाले किती छान परतले त्याच्यामध्येच असतो. तर चांगली तेल सुटेपर्यंत, तवंग येईपर्यंत फोडणी परतली की मी मूग घालून घेतलेले आहेत. मूग आपण उकडून घेतले नाही, कच्चेच आहेत, कारण त्याला शिजायला वेळ लागत नाही. आता आपल्याला रस्सा जेवढा हवा आहे, चपातीसोबत खाणार आहोत, पावासोबत जास्त रस्सा लागतो, म्हणून मी इथे 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी हे मी नॉर्मल घातलेलं आहे, कारण मूग शिजायला वेळ लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाणी देखील घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं, कारण आपण पाणी भरपूर घातलेलं आहे. पावासोबत मिसळ उसळ खायला आपल्याला रस्सा हवा आहे भरपूर म्हणून. आता याला मोठ्या गॅसवर एक उकळी काढायची. एक उकळी आली, मोठा गॅस होता. आता उकळी आल्यानंतर गॅस मी केला आहे बारीक, मंद गॅसवर आता आपल्याला याला चांगलं 7-8 मिनिट शिजून घ्यायचं आहे. हे मूग आहेत ते 5-6 मिनिटातच मस्त शिजतील. उकळी आल्यानंतर आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आहे, मग काय टेन्शन नसतं, रस्सा बाहेर येत नाही. उकळी येऊन टेम्परेचर व्यवस्थित सेट झालेलं असतं. आता आपण फक्त ते मूग शिजण्यासाठीच झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतो आहे. तर चांगले 10 मिनिट झालेत, मस्त आपली आमटी तयार झालेली आहे. तर आता ही मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी, आमटी, भाजी, कालवण आपण खाणार आहोत चपातीसोबत.
संडे स्पेशल असं तुम्ही करू शकता. मिसळ म्हणून पावासोबतही खाऊ शकता. फरसाण वेगळे वेगळे फरसाण आणून मिक्स करू शकता. घरी देखील छान अशी शेव ताजी ताजी तुम्ही पाडून याच्यासोबत खाऊ शकता. मस्त आपली ही मोड आलेल्या मुगाची आमटी आपण चपातीसोबत एन्जॉय करणार आहोत. फक्त पावाच्या ऐवजी चपातीत देखील खूप छान लागते. तुम्ही हीच रस्सा भाजी मोड आलेल्या मुगाची मिसळ म्हणून पावासोबत देखील खाऊ शकता. सोबत छानसा कांदा, कोथिंबीर आपल्याकडे कमी होती आज, छानसा कांदा, लिंबू आणि गरमागरम चपाती चवीला छान भन्नाट लागते. नक्की एकदा करून पहा. आणि इथे चपातीऐवजी तुम्ही पाव देखील खाऊ शकता. म्हणजे मस्त आपली मोड आलेली मुगाची झणझणीत तरीदार अशी मिसळ उसळ तयार झालेली आहे. उसळ म्हणजे त्याच्यामध्ये फरसाण नाही घातलं तरी चालतं, ती झाली उसळ. आणि आपण फरसाण घातलं, शेव घातली की झाली मिसळ तयार. अशी या पद्धतीने पावासोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.